नमस्कार मैत्रिणींनो, माझं घर माझी शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज शेतीबरोबर आपण सद्गुरू साईनाथांच्या साई चरित्राचं थोडीफार अशी सविस्तर माहिती सांगणार आहेत. माझ्या सगळ्या मैत्रिणींना त्याचा नक्कीच लाभ होईल, त्यामुळे व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. तर साईनाथांच्या साई चरित्रा पहिल्या अध्यायामध्ये साईबाबांनी मरीची साथ कशी घालवली हे आपण सविस्तर जाणून घेऊ. तर शिर्डी गावामध्ये मरीची साथ आली. सगळे लोक खूप घाबरले. तर सगळे दवा दारू सगळं झालं, हकीम वैद्य सगळं झालं, पण काहीही फरक पडेना. तर शिर्डीचा सद्गुरू साईनाथ हा एकमेव उपाय लोकांना दिसू लागला. सगळे लोक बाबांकडे धावत गेले. बाबांनी उपाय काय करावा? बाबांनी दारोदारी जाऊन भिक्षा मागायला सुरुवात केली, गहू मागायला सुरुवात केली. लोकांनी त्यांना खूप गहू दिले. नंतर चार बायकांना बोलून ते गहू जात्यामध्ये दळून घेतले आणि त्याचं जे पीठ आहे ते पीठ गावाच्या अगदी शिवारात म्हणजे सगळ्या गावाच्या कडेने ते पीठ सगळ्यांना टाकायला लावले. चमत्कार असा की ज्या पद्धतीने पीठ टाकलं होतं ते मरी थोडीसुद्धा एक पाऊलसुद्धा पुढं आले नाही. तर ही आघात बाबांची शक्ती होती. तर बाबांच्या अनेक अशा लीला अगदी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगेल. तर तुम्हालाही बाबांविषयी खरंच खूप अति प्रेम बघायला मिळेल. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, स्क्रिप्ट न करता पहा. व्हिडिओ जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर इकडे संध्याकाळचे 3 ते 3:30च वाजले होते, पण वातावरण बघू शकता खूप असं वारं सुटलेलं होतं. ट्रॅक्टर काम सोडून घरी आले होते, कारण की पाऊस जर झाला तर ट्रॅक्टर शेतामध्ये गुंततात चिखलामध्ये. तर इतकं सारं असं वारं सुटलेलं होतं. तर कुणाकुणाच्याच भागामध्ये पाऊस झाला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं तर खूप असं जोरात वारं सुटलेलं होतं. हे तरी कमी झाले, मी पूर्ण दारं बंद केलेले होते. तर थोडंसं कमी झाल्यानंतर मी बाहेर आले. तर बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात वारं, नुसतं वारंच होतं आणि त्याच्यानंतर अगदी थोड्या प्रमाणात पाऊस चालू झाला. पाऊस उघडल्यानंतर 6, 6:15 वाजताचं वातावरण बघू शकता. मस्त असं निरभ्र आकाश झालं आहे. आणि काय वातावरणाची किमया असते ना, क्षणात ऊन, क्षणात वारं, क्षणात पाऊस. तर पाऊस तर काही इतका काय झाला नाही, फक्त वारंच जास्त होतं. आणि आम्ही आलो आहे आता घास कापायला आणि डुग्गी आली नाही असं तर होणारच नाही. बघू शकता डुग्गी. तर 6, 6:15 म्हणजे खूप थोडा उशीरच झाला होता. तर वांग्यांना काही फुलं आले होते काही झाडांना, तर मी वांगे अशी बघत होते, पण मला 4-5च वांगे सापडले. मी काही ते घेतले नाही, पण कोथिंबीर घेऊन आले मी घरी. घरी आले म्हणजे शेतातून घास कापून जायच्या वेळेस ते घेऊन जाणार आहे. तर इकडे चालू आहे घास कापायचं काम. खूप उशीर झाला होता आणि फटाफट असा घास कापतोय. तर घास तर रोज पाऊस आला काही झाला तरी घास कापावाच लागतो. आणि असा अचानक पाऊस आल्यामुळं आम्हीसुद्धा तयारीत राहिलो नाही. तर फटाफट असा घास कापून झाला आहे. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम.